महाराष्ट्रात गेल्या आठवड्यात तुम्ही रस्त्यावर काय पाहिलं? हजारो मराठे रात्रीचा दिवस करून आंदोलनात उतरलेले, तर मनोज जरांगे प्राणाची बाजी लावून उपोषणावर बसलेले. पण सरळ प्रश्न आहे, या आंदोलनानं नक्की काय साधलं? खरंच आपण जिंकलोत का, की सरकारनं पुन्हा आपल्याला फसवलं? आज मी सगळं उघड करणार आहे, सरकारचा डाव, कोर्टाचा खेळ आणि मराठा समाजाचं खरं यश. आणि मी तुम्हाला थेट चॅलेंज देतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी स्वतः ठरवा, मराठा आंदोलनानं खरंच काय साधलं? GR कोण काढतो? सरकार. सरकार म्हणजे फडणवीस. आणि लगेच चॅनल्सला ओरडा, फडणवीसांनी दिलं आरक्षण. अरे पण बघा ना हा खेळ, त्याच GRला कोर्टात कोण आव्हान देतो? छगन भुजबळ. आणि छगन भुजबळ कोण? याच सरकारचे मंत्री. आता प्रश्न असा येतो, जर सरकार खरंच ठाम असतं तर भुजबळांना लगेच बडतर्फ केलं नसतं का? म्हणजे काय, तर सरकारच दोन्ही बाजू खेळत आहे. मराठ्यांना गोड बोलायचं, ओबीसींना खुश करायचं आणि जनता बावळट बनवायची. पण लक्षात ठेवा, जनता बावळट नाहीये. आज नाही तर उद्या हा खेळ उघडा होणारच. मनोज जरांगे हा माणूस उपोषणावर बसला, 5 दिवस प्राणाशी खेळला, हजारो लोक रस्त्यावर झोपले आणि जेव्हा आंदोलन मागे घेतलं, लोक गुलाल उधळून जल्लोष करत होते. खरंच विजय मिळालाय का? काही म्हणाले जरांगे जिंकले, काही म्हणाले फडणवीस जिंकले, तर काही म्हणाले सरकार हुशार ठरलं. आणि मग जनता गोंधळली, शेवटी कोण जिंकलं? तर सत्य हे आहे का, जरांगेंनी माघार घेतली कारण परिस्थिती बिघडत चालली होती.
सगळ्या मागण्या आहे का बावचळून करू नको. काय म्हणणार तो? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तुझ्या मागं? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून लय?
कोर्ट, सरकार, पोलीस सगळे मिळून आंदोलन मोडणार होते. मग हार मानण्यापेक्षा रणनीतीनं पाऊल मागे घेणं चांगलं होतं. हा पराभव नव्हता, तर ही पुढच्या लढाईची तयारी होती. आता राहिला कोर्टाचा सवाल. आंदोलन कुठं करायचं, किती दिवस करायचं हे ठरवायचं काम कोर्टाचं आहे का? जनतेनं रस्त्यावर आवाज उठवायचा, सरकारनं तोडगा काढायचा, ही लोकशाहीची पद्धत आहे. पण इथं उलटं झालं. कोर्ट सरकारच्या बाजूला उभं राहिलं, नवीन न्यायमूर्तींची भाजप पार्श्वभूमी बाहेर आली आणि मग लोकांनी संशय घेतला. सरळ सांगतो, कोर्टाच्या नावाखाली सरकारने आंदोलनाची कोंडी केली, पण जिथं सरकार अयशस्वी तिथं मात्र जरांगे यशस्वी ठरले. का? कारण लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, त्यांनी रिझल्ट दिलाय. हजारो मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं, ओबीसीतून आरक्षणाची वाट उघडली आणि सर्वात मोठी गोष्ट, तो राजकारणी नाही, तो समाजाचा नेता आहे.
म्हणून लोक त्यांच्यासाठी रक्त सांडायला तयार आहेत आणि यालाच मानतात खरं नेतृत्व. पण लक्षात ठेवा, मोर्चा मुंबईत होता, गर्दी मात्र मराठवाड्यातून आली, कारण तिथं खरी गरज आहे. शेतकरी तोकडे, शिक्षण कमी, नोकऱ्या नाहीत. पश्चिम महाराष्ट्रातून गर्दी कमी म्हणजे त्यांना सध्या तितकी निकड नाहीये, पण उद्या गरज पडली तर तेही रस्त्यावर येणारच. म्हणजे काय, ही लढाई फक्त मराठवाड्याची नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची आहे. आरक्षण म्हणजे फक्त घोषणा नाही, ती कायदेशीर अडथळ्यांनी भरलेली लढाई आहे. मराठे मागास आहेत हे सिद्ध करावे लागेल. मागासवर्ग आयोगाचा अहवाल द्यावा लागेल. सुप्रीम कोर्टाची 50%ची मर्यादा ओलांडावी लागेल. ही ट्रिपल टेस्ट पूर्ण झाली तरच आरक्षण कायमचं मिळेल. म्हणून मंडळी, लढाई संपली नाहीये, ही फक्त सुरुवात आहे. तर महाराष्ट्र सरकारचा खेळ समजला, कोर्टाचा डाव उघड झाला, जरांगेंचं खरं नेतृत्व दिसलं. पण शेवटी प्रश्न अजूनही उभा आहे, आरक्षण खरंच मिळणार का आणि ते कायमचं टिकणार का? आता ठरवा, श्रेय कोणाला द्यायचं? जरांगे ज्यांनी प्राण धोक्यात घालून आंदोलन केलं की फडणवीस ज्यांनी राजकारण करून स्वतःला हिरो बनवलं? एक गोष्ट लक्षात ठेवा, आंदोलनाचं श्रेय फडणवीसांना देणं म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याचं श्रेय इंग्रजांना देण्यासारखं आहे. म्हणून जागे व्हा, गप्प राहू नका, कारण ही लढाई अजून संपलेली नाही, तर ही खरी सुरुवात आहे. मित्रांनो, आजचा हिशोब आपण लावला, सरकारचा खेळ, कोर्टाचा डाव, जरांगेंची लढाई. आता निर्णय तुमच्या कोर्टात आहे. तुम्ही काय ठरवलं? खरंच कुणाला श्रेय द्यायचंय, मनोज जरांगेंना की सरकारला? तुमचा आवाज आता महत्त्वाचा आहे, कारण तुमचा आवाजच उद्याचं राजकारण ठरवतोय. म्हणून PCMC न्यूजच्या या व्यासपीठावरती तुम्ही मोकळेपणाने बोला, कमेंट्समध्ये तुमची मतं द्या, आवाज उठवा. आम्ही कुणाचे एजंट तर नाहीये, आम्ही फक्त लोकांचा आवाज आहोत. म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा आवाज महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचवा. कारण लक्षात ठेवा, PCMC news म्हणजे तुमचं हक्काचं व्यासपीठ, तुमचा आवाज आणि तुमचं शस्त्र.